jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर राहुरी शहरातील व्यापारी असोसिएशनने पोलीस ठाण्यात झालेल्या बैठकीत डीजे मुक्त व पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्धार केला आहे. राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी यापूर्वी बेलवंडी पोलीस ठाण्यात कार्यरत असताना डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा केला होता. त्याचप्रमाणे राहुरी येथेही डीजे मुक्त व पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा व्हावा यासाठी संजय ठेंगे प्रयत्न करत आहे. त्या अनुषंगाने त्यांनी सत्तावीस जुलै रोजी राहुरी शहरातील व्यापारी असोसिएशनची पोलीस ठाण्यात बैठक घेतली. कायदा व सुव्यवस्था राखण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना देण्यात आल्या. पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार येथे राजा शिवाजी ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचे अध्यक्ष व माजी जिल्हा परिषद सदस्य आझाद ठुबे, उपाध्यक्ष शमशुद्दीन हवालदार, कार्यकारी संचालक संभाजी भालेकर यांच्यासह चौदा जणांवर पारनेर पोलीस ठाण्यात सोमवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र ठेवीदार संरक्षण कायद्याअंतर्गत व आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद बाळासाहेब तुकाराम वाळुंज यांच्यासह सहा ठेवीदारांनी दिली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी स्टेशन येथील एक एकर क्षेत्रावर आदिवासी पारधी समाजासाठी सांस्कृतिक भवन उभारण्याचा प्रस्ताव मंत्रालयात मंजुरीसाठी पाठवला आहे. मात्र बेलवंडी ग्रामपंचायतीने जाणीवपूर्वक त्याच जागेवर पोलीस स्टेशन उभारण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला आहे. हा प्रस्ताव रद्द करण्यासाठी सोमवारी आदिवासी पारधी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. दूध दरवाढी संदर्भात राज्यभरामध्ये मागील दोन महिन्यांपासून विविध ठिकाणी आंदोलन केले जात आहे. दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये दरवाढ मिळावा ही दूध उत्पादक शेतकऱ्यांसह आंदोलनकर्त्यांची प्रमुख मागणी आहे. दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह दुग्ध विकास विभागाने आयुक्तांसह शेतकरी व आंदोलनकर्त्यांच्या बैठका सुरू आहेत. मात्र या बैठकांमध्ये कुठलाही ठोस आश्वासन शेतकऱ्यांना मिळत नसल्याने शेतकरी आक्रमक झाले असून आंदोलन सुरूच आहे. दरम्यान आता या आंदोलनात शिवसेनेने उडी घातली असून दुधाला भाव मिळावा या मागणीसाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने शिर्डीत दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला दुधाने अभिषेक घालण्यात आला. तसेच शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या राज्य सरकारला साईबाबा सुबुद्धी देऊन शेतकऱ्यांना चाळीस रुपये प्रति लिटर दूध दर मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. उरण येथील हत्याकांडाचा सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध करण्यात आला. आरोपीस फाशीची शिक्षा होण्यासाठी पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आले. उरण येथे एका तरुणाची निगृण हत्या करण्यात आली. हत्येनंतर मृतदेहाची विटंबना करण्यात आली. या हैवानी कृत्याने सकल हिंदू समाजामध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे.
या कृत्याचा शेवगाव येथे झालेल्या बैठकीत निषेध करीत आरोपीस तत्काळ अटक करावी व हा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवावा, तसेच आरोपीस फाशीची शिक्षा होण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील मातब्बर नेते राष्ट्रीय समाज पक्षाकडून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. ते पक्षप्रमुख माजी मंत्री महादेव जानकर यांच्या संपर्कात आहे. पक्षाने स्वबळावर निवडणूक लढवायची की युतीत सहभागी व्हायचं याबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल, अशी माहिती पक्षाचे प्रदेश सचिव तथा विधानसभा निरीक्षक प्रल्हाद पाटील यांनी दिली आहे. पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी यंदा वाटाण्याचे उत्पादन घेतले आहे. मात्र सध्या वाटाण्याची मातीमोल भावाने विक्री केली जात आहे. काही दिवसांपूर्वी हाच भाव दीडशे रुपयांपुढे गेला होता. मालाची गुणवत्ता नसल्याने भाव कमी झाल्याचे व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. वाटाण्यात कोट्यावधीचा जुगार खेळून शेतकऱ्यांनी हाती असलेला भांडवल मातीत घातले. तालुक्यातील शेतकऱ्यांनी सुमारे पस्तीस ते चाळीस कोटी रुपयांची वाटाणे बियाणे खरेदी केली. यावर्षी नकदी आर्थिक फायदा होईल अशी अपेक्षा होती, मात्र तसे न होता उलट दुपटीने खर्च शेतकऱ्यांचा झाला आहे. त्यामुळे जवळपास सत्तर ते ऐंशी कोटी रुपयांचा तोटा शेतकऱ्यांना झाला आहे. ahmednagar जिल्ह्याचे विभाजन करून येत्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी श्रीरामपूर जिल्हा करावा या मागणीसाठी शुक्रवारी नऊ ऑगस्ट क्रांती दिन जेल भरो आंदोलन करण्यात येणार आहे. तसे निवेदन श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना देण्यात आले आहे. याच दिवशी आपल्या क्रांतीवीरांनी भारत देश स्वतंत्रासाठी लढा उभा केला होता, त्यात ते यशस्वी झाले होते. त्यामुळे आपण देखील याच महत्त्वाच्या क्रांतिदिनी श्रीरामपूर जिल्ह्यासाठी क्रांतीचा लढा उभारूया आणि यशस्वी होऊया असे या निवेदनात म्हटले आहे. श्रीरामपूर येथील एका शाळेतील शिक्षिकेच्या पगारातून खोट्या पद्धतीने क्रेडिट सोसायटीची रक्कम कपात दर्शवून शिक्षिकेची तब्बल पावणे दोन लाख रुपयाची आर्थिक फसवणूक केल्याचे प्रकरण उघड झाल्याने शिक्षण क्षेत्रामध्ये खळबळ उडाली आहे. दरम्यान पोलिसांनी संस्थेचे अध्यक्ष शंकरराव बाबूराव गायकवाड व मुख्याध्यापिका संगीता पवार यांच्याविरुद्ध फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरील चैतन्यासह कोपरगाव मतदारसंघाचा झालेला विकास पाहता ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमदार आशुतोष काळे शंभर टक्के निवडून येऊन पुन्हा आमदार होतील असे ठणकावून सांगत राज्यात पुन्हा महायुतीचंच सरकार सत्तेत येऊन उपमुख्यमंत्री अजित पवारांचं मुख्यमंत्री होतील असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी कोपरगाव येथे व्यक्त केला.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.